त्याचाच आवाज जास्त.
हात पकडायला येत नाही बघ.
मग तेच तर बोलते ना, त्याला काय टोपी घालणार तुम्ही? टोपी घालून दाखवा.
आणि
झाले काय काम तुमचे? काम झाले? कुणी केले ना?
मम्मी.
नको तिथे काढते, मस्त असं झाड बिड तिथे काढायचं.
व्हिडिओ युट्यूब वर.
युट्यूब वर आहे?
हा.
कोयता दाखवू नको हा.
<laughs> दिसला.
हे बघा, एक इथं कच्ची आहे.
माझा चॅनल. सार्थक.
काय साफ केला नाही अनिल त्यानं?
हे मेन गवत उपटायला पाहिजे होतं त्यांनी.
लावील सगळा.
खाल्ला.
ह्या सगळ्या मलयावर लावली तर.
आता कुठे चाललो मामी आपण?
ह्याच्यावर फणसच नाही. गेल्या वर्षी ह्याला किती आंबे होते ना.
हे बघ, हे सर्व ना बांधायचे.
हे वरती ओली ओला काजू आहे.
मला माहिती आहे, आधी खालचेच बघतोय, खालीच एवढे भेटले, वरतून एक पण नाही काढले अजून.
हे इकडे पण आहे. ते वरचे असे कोवळे कोवळे काय आहेत हे बघ.
वरतून एक पण नाही काढ.
अनिल
हम्म.
करते.
आता हा होता का बोंड तो छोटा?
हा हा
हे पॉकेट आहे ना. धर.
छान. हे असे काजू असतात, ह्याला काजू बोलतात आणि ह्याला बोंडा बोलतात आणि ह्याची ओव्याची भाजू कर भाजी करतात आणि ह्याचे काजू.
काजू.
असे कोकणातला रानमेवा आहे.
कुठे आलात मामा?
डंगात डंग म्हणजे कोकणातलं करवंदाचं.
हे बघ.
थांब ती बघ एक वरती आहे.
नाही पडले. ए खाली नको जाऊ ए, बाबा खाली नको.
पडली बघ तू तृष्णा, तिथंच थांब.
कुठे पडले?
अनिल.
हाय.
हे बघ इथे एक आहे.
थांब थांब जरा एक मिनिट, सर्व खाली करतो आधी.
हम्म.
काजू
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काजू.
होय तिथे.
एक काजू आहे कोकणातला.
<laughs>
बाद झालं, सारखं सारखं तेच नसतं बडबडायचं.
काय
पप्पा हे बघा, काकू बघा चांगली आहे तिथे.
काय बोलते?
हा तिथं हाताजवळ जरा जाड झाला पाहिजे ना.
हे बघ.
खाली पण बघा बोंड बिंड आहे काय, भरपूर आहेत याच्यावर, खूप आहेत. हा बघा इथेच भेटला, खाली बघितली कच्ची भेटली पण.
मामी.
मामी बघ लवकर.
ह्याच्यात बरं भेटलं तरी पण इकडे बरं भेटलं. हे कोयता तर घ्या ना, तिथंच राहील कोयता बिता. हे बघ काजूच बी इथे खाली आहे.
ई.
ती बघूया काठी एक दिसलंय.
आणि हे बघ.
हा दोन मिनिटं का इथं आता कुठं बघितलं तो
कुठे काटा घुसला?
पायात.
हे बघ, हे बघ, तुझ्या बाबू शूटिंग आहे.
<laughs>
काटा गेला. काजू खायचे तर पायात काटा जातो.
समजलं सार्थक?
नाही का?
हा
हा
नोनी.
फल केवढे फल कसं बघू
हा
आयुर्वेदिक आहे.
आयुर्वेदिक आहे ते.
नाही मला फल
युट्यूबला टाका बघा, येईल असं.
नाही मला फल बोलतो.
भरपूर रोप आहे त्याची, लोक लागवड करतात त्याचं.
हा
हा
मी इथे बोन बघितलं होतं, कुठे गेला तो?
हा मग हे काय इथे खाली आहे नव्हे,
तिथून समोर बोन बघितला होता ना.
बेडको आणायला पाहिजे होती. हा तिथे.
हे बघ, हे झाड, हे बघ, हे दोन्ही झाड, हे हे जे काय म्हणतात हे खाली झोप असे असे पाणी काटे, अशी पानं ना, असे पानं हे आणि काटे भरपूर काटे ना
हा.
अरे
वर पडत, त्याचं कात करतात. कात
ते जा आणलं तुझी. ते किती भेटले आणि ते काढली इथलं सुनीता फांदी पकडले अनिलचाच हात पुढे.
हम्म.
हे बघ ना काजू लागलेला फोटो काढ काजू. ते बघ बोंडा. आ
हम्म, हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर.
हम्म
Ananya इथे जवळ सोडून लांब लांब हात घालते.
हे घे भाऊ,
मी तोडते, नंतर आपण खाऊ तरी बसून जाता जाता.
कशाला खाऊन टाकते. आम्ही खाल्ली भरपूर भरपूर खाल्ली.
चलो.
जायचं मनच नाही करत इथून.
चल चल.
अरे वरती या.
मामा मामी, अनन्याचे मामा मामी आंबा काढायला चालले. हा, आता आम्ही आलोय कुठे? सड्यावर. आता आम्ही चाललो आमच्या घरी. त्या घरी जाणार, काजू फोडणार, काजूची भाजी करणार, खायला यायचं.
कटा ना कटा ना कटा ना.
हे आपलं कोकणातलं रत्नागिरीचं, याला बोलतात काजू.
काजू
हा, असं काजू असतं. हे काजू आहे आणि हे त्याला वरती फळ येतं, त्याला मराठीत आपल्या कोकणात बोंड बोलतात. काय बोंड बोलतात. हे नंतर मग आपण असं काढायचं साईडला आणि काजू बाजूला काढायचं.
असे फोडायच्या,
बाजूला काढल्यानंतर मग आपण आणायचं आणि आपण हा कोयती घ्यायची आणि दोन भाग करायचे.
येस कापायच्या.
हा, दोन भाग केल्यानंतर मग पाण्यात भिजवायचे असं आहे. आणि साळ बाजूला काढायची, नंतर भिजवायचं चांगल्यापैकी, मग त्याचा चीक निघाला पाहिजे.
आणि त्याच्यानंतर हात असे होतात.
हा, हात नंतर मग असे सांभाळून राहायचं. हा, की नंतर मग याची भाजी बनवतो आपण, मस्त की छानशी भाजी लागते. आणि काय पुढे काय बोलायचं? झोप लागली उठून मग वैतागलो.
ही बघ. काय कर.
त्याच्यामागे आता माझं
कोकणातली मोठी अशी भाकरी असते, तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी व्हिडिओ बनवलेली.
आणि हे काजू, मस्त भाजी काजू, आणि हा आंबा.
हापूस आंबा,
कसं वाटतं या खायला.
हा आंबा डोकं.
आणि चॅनल आमच्या
लाईक,
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
तुझा पण आवाज गेला असेल. आणि त्याचा काढून ठेवतो, पोरं आले ते मुलं खातील. बाकी बरं आहे ना? हा. होय, काल आलो. हो, सकाळी. नाही, लक्झरी नाही, ट्रेनला पाय ठेवायला जागा आहे. आता आम्ही चाललोय बागेत आंबे काढायला आणि काजू काढायला आणि फणस काढायला.
आता आपण
पुढे आहे आमचे भाऊजी, पुढे आहे आमचा भाचा, आणि व्हिडिओ शूटिंग करते आहे आमची भाची आहे, आणि पाठी मामी आहे. आता आम्ही बघूया आता किती करवंद, किती आंबे किती मिळतात ते बघूया. आता चाललोय काजू काढायला.
चला, आज आम्ही जातलो आंबे काढायला, काजू काढायला. चला.
हे बघ, हा एक आहे त्याच्यावर. एकच आहे.
दोन आहे हे बघ, एक दोन तीन
हे मामालाच नाही माहित.
चार पाच,
नाही आहेत पण इथे.
हम्म एक दोन तीन. ही काजूची झाड आहेत, काजूची झाड आहेत,
हा,
काजू येत आहे.
हे छोट वाला आहे. वेंगुर्ले काजू.
इथे फणस होता एक. इथे
बरं जास्त नाही, लहान परत नेलं नाही वाटतं.
हा आले का? हा इथे फणस होता एक.
अरे ते नेला वाटतं कोणतरी वया
कोणा काढून नेलं नाही वाटतं. कुठे होता?
या इथे एकच होता मोठा.
अरे हे नाही काढून का फणस मोठं सर्व कुठे फणस बघ ना.
ह्या वर्षी कमी धरला, नाही तर भरपूर धरतो.
नेलं नाही.
हा ह्या फणसावर आमचा देव आहे, कोण हात लावत नाही. हे बघ, हे बघ, हे बघितलं इथे हे आपण लावलेले. हे बघ, हे बघ, आणि तिथपासून आहे ना वरपर्यंत आपली झाड आहेत.
हा.
हे
अच्छा.
त्या आत्ताला पण इकडे आपण
आणि मी लावलेलं तू कुठे मामा?
तिथे बघायला लागेल कुठे आहे ते.
काजू
नाही तिथे
फणस पण नाही.
कशावर फणस
आपल्या फणसावर हा पडला होता तो फणस.
तो पडला.
काय
इथं खाली आहे ना फणस.
हम्म.
इथं फणस पण आहे ना.
हम्म.
ह्या कलर आंबे आहेत काय?
कुठली तुमची काजू?
हे सर्व खाली आमचे सर्व
खाली
हम्म, हे सर्व काजूची बाग आहे,
हे काजूच बघा आमचे.
नाहीतरी आपलीच आहेत सर्व.
अच्छा.
अनिल फणस कुठे ह्या? फणस सनी रत्ताना
एक पण नाही आंबा.
नाही बोलला तो.
हे बा मामा बघून गेला रे मागे ना होते.
हा
काय कळम आपल्याच आहे,
हे बाबा होते तेव्हा किती काढलेलं.
हा बांधलेला कलम आहे.
बांधलेला आहे बाबांनी.
तो एक आहे तिथे
तो एक खाली आहे.
आणि तिकडे असंच पुढून जाऊन ये पाटील.
चल आता फणस गवत बिवत सगळा काढायचं.
मिरच्या भाजी सर्व करायचं.
मलिया होत्या ना,
हा
आपला नाहीये.
मामा बोला.
आता आम्ही आपल्या काजूच्या बागेत. आता आम्ही इथे सुरुवात करणार काजू बघायला, मग काजू जमा करणार. तर एक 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 पुढे चाललेत काजू बघत, काजू बघत काजू जमा करणार.
राहू दे राहू दे, इथंच थांबा. खाली जाऊन ये ना फणस.
चिनुडे चिनुडे
कौलाय
कुठून?
पृष्ठी नाही जायचं, पृष्ठी नाही जाय, भुवळतो नाही जायचं.
ते पडली तिकडे दुसऱ्याच
एवढं पाठवून तिथपर्यंत.
नाही नाही, तिथून अर्ध्यावर.
नाही अर्ध्यावर
सार्थक आपण गेलो नव्हतो गेल्या वर्षी, असं काय करतो?
बघ ना, कलर मारलेला असेल बघ.
नाही इथे नाही मारला.
ओय
ओ बाई, इकडे या.
इकडे या.
ओय.
जंगल
धर.
तो तिकडचा गणपत डांबऱ्याचा ना पुढचा.
पुढचा त्याच्या पुढं गणपती.
अरे जवळ तरी दे.
इथून पुढं गेलं ना का त्या गणपतला गेले.
तिथे गेलेलो सार्थक आपण गेल्या वर्षी. मग
कुड्याची फुलं बघ.
भाजी मस्त होते.
एक पण.
हातरुणात दिखे.
ए ए तिने काय केलं नाही, तू केला नाही का ती केला नाही?
अगं पाणी पडलेलं.
काय नाही.
कुछ नहीं किया लड़की ने.
दंगात असतो.
आणि जंगल झालेलं ना सगळं खाली, एकदम जायलाच नाही मिळत होता.
धर.
हा असा आवाज आला ना, आधी थांबलो कसं पण करून, नंतर परतच आला मग आप- हे आणि पाऊस यायला लागला त्याच्यात. म्हटलं आता चला, अंधार एकदम झाला ना, म्हटलं जाऊ दे आता काही खरं नाही आहे.
डुक्कर कशावर होता? कसा काय आवाज होता तुम्हाला?
भा भा करत होता.
डुक्कर नसेल.
काय मग काय करशील?
मग काय करतो.
पण टायगर नाही चावू शकत ना आपण. काय ना करायचं टायगरला, नाही तर बरोबर ना.
हाय मित्रांनो, आज आम्ही आलेलो फणस काढायला. आज फणस काढलेला आहे बघा. आता आम्ही चाललोय परत दुसऱ्या फणसाकडे. फणसाचं झाड आहे तिथे फणस काढायला चाललेलो आहे. चला, मस्त झाले का ती.
नवीन एक लाव दे. हिंगाची डबी बी टाकलीच नाही.
नाही टाकले, फोटो काढते. अच्छा.
हाय, चला आम्ही आता दुसरं पण फणस काढून आणलेला आहे. तर आम्ही चाललोय घरी.
दे.
तिकडं नाही ये य य ये ना.
चांगलं बुजव. पाणी घाल आता त्याला.
खाली उतार उतार उतार
कुठला झाड आहे हा?
बिचारा सार्थकची मेहनत.
हिला सांगतोय मोठा नसतो.
उतार.
आम्ही आग- मागे खणलेला ना,
शाबास.
अरे ते अरे तू बरेच वर्ष खोदलं ना.
मोठा होता. बरेच वर्ष ना आई बोलतच नको काढू नको, नंतर मग बोल नाही काढूया, मग एवढा मोठा काढलेला. काय तुम्ही सांगताय.
दाब, हा हा अशी दाब. दाब अजून.
त्याच्या साईडने पिल्ल असतील रे बारकी.
झाड लगाओ और बढ़ाओ.
माती टाक जेवढी काढलीस तेवढी. हळू पायावर टाकशील.
हम्म.
चीक लागल, चीक लागल त्याचा.
हम्म, दाब आता.
आता दाब ती अशी साईडने.
हा.
हा, तो घट्ट बसला पाहिजे.
कृष्णा तिकडे ये, इथनं नको येऊ, खाल नाही ये.
कशाला?
ते माती घसरल.
ओके सार्थक.
हे? काय करायचं म्हणजे सर खोदत जाऊ.
हा बघ.
काढ.
उचल ना तेवढा तो बघ.
हा बघ.
एवढा पूर्ण
आणि तो हे केवढा आहे झालाय झाड.
काढ ना.
पकड नाही, उचल तरी सही.
आणि सुरण एवढूच आहे.
मग तुला म्हणलं लहान असतात ग, दोन दोन तीन.
कुठे सुरण?
काय नाहीये.
मग तो
कुठे सुरण?
हा बघ.
काय?
हा सुरण आहे.
मग
त्या मायला ह्याच्यासाठी एवढा खटला व्याट.
बाजूला पडली कुठेतरी आसपास.
हे बघ, इथे एक सोडली तुम्ही लोकांनी.
चल, भेट उतर.
काय ग?
चल उतर उतर चल.
हे बघ, हे बघ, कुठे बघितली मी?
उतर उतर.
ही बघ, आई किती खाली होती.
हे बघ.
तेवढे नको करू.
नाही काय.
ही बघा, एवढी खाली होती.
स्वर्गापेक्षा सुंदर आहे आमचो यो कोकण.
सुंदर कोकण.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, तुमचं प्रसन्न होतल मन, तुमचं प्रसन्न होतल मन.
हा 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 जरा.
असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
यो कोकण, यो कोकण.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचं नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
बाहेर जा ना, बाहेर जा ना, काढ ना भिजून.
गोपा मार्लेश्वर लिंगेश्वर हरिहरेश्वर, राजापुरा कलकत्ता गंगा, जाखमाता विठलाई नवलाई, भैरी भवानी गावदेवी. राहुल महाराज साटम.